सिनेस्टार सुभाष मारुती तुपे सांगली यांना एन वसुधा फाउंडेशन पुणे पहिली माध्यम परिषद पत्रकार समाज माध्यम गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाले बद्दल सिनेस्टार सुभाष यांचे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होत आहे. तसेच सुभाष तुपे यांनी अनेक चित्रपटमध्ये काम केले असून नाटक, शॉर्ट फिल्म, वेब सिरीज व हार्मोनियम गायन, लोकनाट्य तसेच सुभाष तुपे यांचा नुकताच मराठी चित्रपट दादागिरी या त्यांची प्रमुख भूमिका असून त्यांचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राभरून प्रसिद्ध होत आहे. त्यांना पटकथा, संवाद व लेखक माननीय अशोक रास्ते सर यांचे लाखमोलाचे मार्गदर्शन सुभाष तुपे यांना लाभले व अशोक रास्ते सरांचा हात कायम सुभाष तुपे यांना पाठीवर असतो. तसेच सुभाष तुपे यांचे मित्र परि प्रशांत कांबळे, अरुण सकटे, बहुजन पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय निशाताई बचुटे तसेच नागेश हजारे, बिपिन खिल्लारे, प्रकाश खैरमोडे, शीतल कुमार अकिवाटे, तुपे परिवार, पैलवान परिवार यांचे कडून सुभाष तुपे यांचे स्वागत होत आहे. तसेच सुभाष तुपे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.